रघुनाथ पांडुरंग मुंडे.
थोडा जो आवाज मोठा करा.
रघुनाथ पांडुरंग मुंडे, राहणार टोकवाडी. तर बापाचं नाव पांडुरंग मानेजी
मुंडे. सांगा.
पांडुरंग मानेजी मुंडे. आजीचं सांगायचं का?
सांगा.
आजीचं शाहूबाई मानेजी.
बर.
तिथून आमच्या माईचं मुक्ताबाई पांडुरंग.
बर.
हे मग याच्यामध्ये आमच्या माईनं आजा, आमची माय आजी होती तिकडं नहान होती म्हणा आमची माय.
हं. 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 हं.
नहान असल्यामुळं ते महाराजानं तिथं स्वयंपाक केला. आंब्याचं झाड, मोडक्या आंबा म्हणून होता.
कुठं?
इथं होळाच्या पराडून हिरीवर.
बरं, हां.
<coughs> मोडक्या आंबा म्हणून होता, त्या आंब्याखाली स्वयंपाक केला.
हं.
स्वयंपाक केल्याच्या नंतर ते गाय आली तिकडून. आमची माय ते काहीतरी स्वयंपाक करू लागली तिथं.
हं.
मग ते स्वयंपाक करू लागल्यानं ते गाय आली.
हं.
गाय आली की उठ उठ उठ, त्या गायला घाल धोंडा, घाल धोंडा म्हणला.
हं.
धोंडा घाल म्हणला की माईने उचलली, धोंडा घातली. ती लाला फऱ्यावर.
हं. हं.
गाय झाली लंगडी गाभली.
बर.
अरे बाप्पा म्हणले म्हणा, पाय मोडलाच म्हणले म्हणा.
पाय मोडला. हां.
मग मोडला पाय, आता गायचं पाप लालं मला, पाप लालं, पाप लालं. गाय तिथंच होळामध्ये जाऊन उभा राहिली, होळ चिटकून.
हं.
होळामध्ये जाऊन उभा राहिल्यावर मग इकडं भांडे फिंडे शिजिले, सर्व काही केलं म्हणा.
हं.
केल्याच्या नंतर ते महाराजाला आंघोळ घातली.
जोरात. हां.
हां, आंघोळ घातली.
हं.
उकळी आली पाण्याला.
हं.
पाण्याला उकळी आल्यावर काही माणसं, 5-7 माणसं हिरीचं पाणी आणायला होते, तांदूळ धुवायला, गूळ धुवायला, मीठ धुवायला, असे काही माणसं होते.
हं.
मग ते धुता धुता त्याने शिजिलं.
हं.
शिजिल्यावर मग ते महाराजाला आंघोळ घालायला सुरू केलं.
हं.
सुरू केल्यावर ते नदीमध्ये पाणी जाजेतोर
हं.
ते महाराजाची आंघोळच बंद होत नव्हती मग नदीच्या कडेला.
हो. हं.
नदीमध्ये पाणी गेलं गेलं की मग आंघोळ बंद केली. ते चिमटे लावून चिमटे लावून पाणी टाकायचं महाराजाचे.
हं.
ते माणसं म्हणू लागले की महाराज खळखळ खळखळ उकळी आली, पाणी लालबुंद झालं आणि आता हे कसं आम्ही तरी कसं घालावं.
हं.
मग चिमटे केले. चिमटे केल्याच्या नंतर त्या चिचेच्या फोका आणून तांब्याला गुंडाळून चिमटे करून महाराजाच्या अंगावर ते हे राजमामा म्हणून होता, ते रोजानं घेतलेले माणसं फुकट कोणाची सेवा केली म्हणून करून घेतली नाही महाराजांना.
हं. हं.
राजमामा म्हणला म्हणा महाराज आत्ता कसं इतकं पाणी ऊन ऊन आता हे अंगाचे चमडे निघून जातील की म्हणा. अरे लय ऊन आहे का राजबा म्हणा. आणि त्यानं महाराजांना असा हात बुडून त्या राजमावाच्या अंगावर टाकलं, थंडगार पाणी. कसं आहे राजबा? महाराज थंड लागलं पाणी.
उकळतं पाणी थंडगार लागलं.
उकळ त्यानं हात घातला भांड्यानं महाराजांना आणि असं अंगावर टाकलं, छातीवर टाकलं, थंडगार.
महाराजांना. हं. हं.
कसं आहे राजबा?
हां.
तर थंडगार लागलं महाराज.
<laughs> हां.
आणि तापलं म्हणलास की घाल की लाकडं म्हणला, लाकडं घाल.
हां. हं.
मग लाकडं घातले, आंघोळ केली, सारं झालं. मग ते गाय लंगडी तशीच उभा राहिली नदीमध्ये.
हं.
मग आमच्या मायला म्हणला महाराज काय कथा केल्या, माझ्या शिरोवर पाप बसलं, गाबणी गाय, तुम्ही धोंडा आणा म्हणल्यावर मी आणलं.
हं. हं. हं.
थोडं थांब म्हणला, म्हणलं तिथंच उभा राहते, कुठेही जाईना गाय.
हं.
मग ते झाल्यावर मुटके केला, एक नदीमध्ये टाक म्हणला म्हणा आणि एक गायला चार म्हणा.
हं. हं. हं.
ते मुटके करून त्या भाताचे भाताचे.
हो, हो. भाताचे. हां.
मग ते मुटका चारला चारला म्हणा. चारल्याच्या नंतर गाय नीट होली.
हं.
ते पाय जे लंगडू लागते ते नीट झाली, गेली गाय.
हं. बरं.
हां, गाय निघून गेली. मग ते जेवायच्या वेळेस मग आमची आजी जरा हे होती, जरा किराक असल्या मायाजी, तिनं आमच्या आज्याची केळी होती आज्याची.
हं.
मग ते केळीचे पानं कापायचे.
हं.
आता माणसं जेव कशावर घालावं? मग ते पानं कापायला लावले. माणसं आले की आमचं आज्याचं नाव होतं इटोबा. इटोबाला म्हणलं इटोबा पानं कापून आण. मग चार माणसं गेलेत हे रोजगारी लावलेले, पानं कापून म्हणा इतकं सोडा बरं म्हणला पानं, आणि चटण वरला पोंगा कापू नका, सारं कापा.
हं. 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 हं.
केळी तर उकाने आलेली, पोटरी आलेली, त्यानं कापलं, एक चिकून कापलं. पिपळाची वाडी आमंत्र, टोकवाडी आमंत्र, बरमवाडी आमंत्र, आणि भांडे शिजले किती?
हं. हं. हं.
5 म्हणा, 5 भांड्यामध्ये तांदूळ किती? 500 देऊन दे, 500 तांदूळ 500 आणि भांडे ठेवले 5
5 शेर. बरं. हो. हं. हं. मोठे भांडे केवढाले?
मोठे भांडे म्हणजे 2-2.5 2-2.5 पाहिले भांडे ते ठेवले की ते.
बरं. हं.
मग आता महाराज या भांड्यामध्ये तांदूळ आता हे इतकाल इतकाल देऊन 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 टाकले.
हं.
आता किती टाकता?
हं.
मग महाराजानं स्वतः पसा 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 5 भांड्यात 5 पैसे टाकले.
5 पैसे टाकल्यावर त्या भांड्याला आली, हा झाका म्हणला लागलं. तेव्हा मोरवे राहत गेले झाकायला. मग ते झाका म्हण झाकलं, झाकलं की आता महाराज किती येईल याच्यामध्ये, आता हे कसं पुरी होईल तीन गावाला 5 पैसे तांदूळ. थांबा बापू थांबा बापू म्हणला. मग ते हिरीमधून पाणी आणताना <clears throat> या हिरीमधल्याने काय म्हणायचं, पाणी आणणाऱ्यानं मधल्या दोन्ही पाणी देताना आता 5 पैसे तांदूळ टाकले आणि तीन गावाला आवतनं. आता काय खातावर भुका तर लागल्या की म्हणले, भुका तर लागल्या लागतच. आता अन्न म्हणजे 12-1ला 2ला ते स्वयंपाक व्हायचा. मग त्याच्यामध्ये ते महाराजाला कळाला अंतरी की हे असे असे भुका लागल्या म्हणाले. महाराजांना ऐकिला नाही. <coughs> हिरीचा आणि त्या महाराजाच्या आंघोळीचा अंतर आवड दीड असा होता. मग ते झालं, मग ते शिजलं, ते केळी कापली. मग आमच्या आजीला, आमच्या आजानं त्या केळीमध्ये निवृत्ती महाराजाचं हिचं भांडण होतं आहे. आता भांडते ते काही ते सराप देते निवृत्ती महाराज, सराप दिले की बेकार होते आणि भेद गेलेत म्हणून माणसं. म्हणून आमच्या आजीला इकडं शेत होतं, इकडल्या शेताकडे दिलं काढून. मग आले येऊन ते जेव घातले माणसं, जेव घालून ते आमचा याचा भाऊच होता, कुणाचा, आज्याचा, इटोबाचा, भुजा म्हणून त्याला लंगड भुजा म्हणे. <coughs> त्यानं वरी पाळी हाणला होतं वकर पाडव्याच्या वेळेला. पाळी हाणता हाणता तिकून ते होतंच एखादी खेलाडी असल्याने होतं. तिकून आणता आणता त्या एक बैलाला चाबूक हाणला आणि या एक बैलाला चाबूक हाणला आणि बैल तर त्याच झाडाखाली आले. ते बैल आले उधळत, बैल उधळत आले की आता अरे धुरोळा आला धुरोळा आला म्हणला म्हणा निवृत्ती निवृत्ती महाराज धुरोळा याला धुरोळा, हे बैल पळाले.
निवृत्ती महाराजांनी.
ते होतं लंगडं, याला कधी पळणं झालं. ते आले बैल दुसऱ्यानं होकरले बैल, बैल होकरल्याच्या नंतर आता तुझे दोन्ही बैल मरून जातात, दोन्ही बैल मरून जातात, तो बी मरून जातात. त्याला म्हणलं की आता बसले बसले जेवले खावले. मग महाराजांनी साऱ्याचे जेवण, ते जे माणसं होते काय 5, 7, 8 माणूस जे होतं रोजगारी घेतलेलं, त्या माणसामध्ये जेवाय बसले. मग यायनं वाढ करून सारे माणसं आले जेवले. म्हणजे काळ दुष्काळीचा होता, आमंत्रण सांगितलं की येणारच, असा काही काळ होता बेकार.
त्यावेळेस अन्न थोडं कमी भाजीपाला खात गेले असं होतं.
अन्न भेटत गेलं नाही त्यावेळेस, कमी. हं. बरं. हो हो, झाडपाला.
झाडपाला आंबाडी फिंबाडी
पाट देऊ का बसायला?
हां.
उंदरं
पाट म्हणलं ते.
पाट. मग त्याच्यामध्ये बघा ते आले की एक उंडा आखरीवर त्या जेवताना मग हे 7-8 लोक जे होतं
हं. हं. हं.
त्याला जेव घालायचं.
हं.
मग ते भांडे किती आले बघा म्हणला म्हणा.
हं. हं.
तर ते भांडे भरत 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 येऊन ते वरे जे मडके होते
हं. हाताचे ॲक्शन. हं.
ते मडकेवर उचलले, खालून भरत आले भांडे, मडकेवर उचलले म्हणे, झाकलेले.
हं. हं. झाकलेले. हां.
हां म्हणला, मग आता शिजले बघा म्हणला, आता उतरा म्हणा.
हं. हं.
ते गूळ देवला होता म्हणा.
हं.
गूळ देऊन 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 काय एवढी साखर जे निघालती ते थोडी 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 त्या भांड्यात टाकली.
हं.
आता हे कसं गोड होईल त्याला वाटलं. मीठ देऊन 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 इतकाल इतकाल मीठ टाकलं, पाहिली की पाशेर मीठ होतं म्हणून ते देऊन देऊन एवढं राहिलं.
हं. हं.
साखर काही गूळ होता एक ढेपकी काय, ते देऊन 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 काय बुडाला साखर निघाली तेवढीच टाकली.
हं.
आणि खीर झाली गोड चित गोड बा झाली म्हणा, गोड गोड किती गोड एवढ्या साखर.
हं. एवढ्याच साखरेवर.
मग ते झालं गोड की इतक्याने जेवलं. मग यायला काय म्हणायचं, हां जेवा पोटभर जेवा.
हं. हं. हं.
मग त्यानं काय करायचं, हे बघ तुझे एकूण भकी कमी आहे आता.
हं.
ते म्हणले नव्हते का तिथे हिरी की आता काय मिळते खायला, तुझी भकी एकूण कमी आहे.
हं, हं. हं. हां, हां. हं. एवढेसे तांदूळ वाटले त्याला.
हां हां बा झालेच की 5 भांडे भरले.
हां. पण 5 भांडे भरले. बरं.
हां
निवृत्ती महाराजाच्या शक्तीनं.
आता ताकदच निवृत्ती महाराजाची.
हां, हां, हां.
मग 5 भांडे भरले की ते असं भकीला असं टोबवायचं म्हणजे हे बघ इकडून कमी आहे बघ, इकडून कमी आहे.
हं. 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 हं.
आत्ता का कुठवर खाती वडा वडा यायला वडा यायला थोडं पोटात कमी आहे त्याची पक्की.
हं. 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 हं.
आता यायला शिरच नाही गेलं शिर.
हं.
आता महाराज तुमच्या पाया पडता, आता काय आम्हाला खपना खपना म्हणल्यावर ते महाराजानं बंद केलं त्याला वाढायचं.
हं. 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 हं.
बंद केल्याच्या नंतर महाराज गेले. मग त्या बैलाला एक उंडा दिला, दोन्ही बैलाला 2 उंडे दिले.
हं.
आणि त्या भुजंगाला मला तू एक उंडा खाण्यात आता मरून जातो.
हं.
ते लंगडं भुजंगा म्हणून होतं की नाही दामटीत आणलेलं, त्या बैलाला एक उंडा दिला, आता मरणा म्हणला म्हणा.
हां, हां. हं. हं.
त्या बैलाला एक उंडाचा ते बी मरणा, आणि तू एक खाय परसा तू मरणार.
हं. प्रसाद दिला. उषा. हं.
मग ते दिले, ते वाचले.
हं.
नीट झाले.
हं.
महाराज मागून गेले, ते सारा पार पाडून.
हं. बरं.
हां,
मग ते तुमच्या वडिलाची कथा कशी आहे ते सांगा.
आता वडिलाची कथा, त्यानं मार्चच्या पारापासून गेला.
घटना. हं. कोण?
आमचा बाप पांडुरंग, हा पांडुरंग मुंडे, पांडुरंग मानेजी मुंडे
नाव काय? पांडुरंग मुंडे. हां. हं.
मार्चच्या पारापासून गेला.
हं. शेताकडे जाऊ लागले होते का?
चुकून नाही, देवाला पाणी घालायला.
हं. बरं.
शनिवार दिवस होता, शनिवार.
शनिवार होता. बरं.
मग पाणी घालायला जाताना निवृत्ती महाराज आला म्हणून पत्ता लागला.
हं. हं.
गरबड्या गरबड्या पाणी घातलाय देवा. आता निवृत्ती महाराज आडवी ते दे 2 रुपये म्हणते.
हं. हं.
आता काय करावं म्हणून बाया म्हणून आता जाऊ.
हं. हं.
पाणी घातला, घरला आला. आमच्या माईला मुक्ताबाईला काय म्हणलं, आधी रोट्या बांधले करायच्या, मला शेताकडे जाऊ दे.
हं. हं. हं.
निवृत्ती महाराज पाराकडं आला, म्या चुकली देऊन आला आणि मला जाऊ दे या मधल्या रस्त्यात.
हं. हं. हं.
मग यानं रोट्या बांधला, जेवला नाही काय नाही, साऱ्याच्या रोट्या बांधून तिथून पुढे गेला की पुढल्या तोंडावर निवृत्ती महाराज उभा.
हं. <laughs> हं.
कुठं चला तू, कुठं चला?
<laughs> हां.
हा हातावर दे 2 खापर कुट्या, हा हातावर आणि दे 2 खापर कुट्या.
हं. हं. हं.
नाही महाराज, जवळ नाही, जवळ नाही.
हं.
मग तिकून म्हणीत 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 मारुतीच्या पाराकून जावं निष्ठून मला महाराजाला गुलती देऊ.
बरं. हं.
मारच्या पाराकून आता इकून मारच्या पाराकडे जाऊ लागला की तिथं उभा आहे.
हं. महाराज.
हां, पळून चलास म्हणा, 2 खापर कुठे आहे महाराज?
हं. हं. हं.
नाही तर ते देव कुठं.
हं.
सोमारी बकरे इकला गेल्या, सोमारी बकरा, आज शनिवार आहे, सोमारी गेल्या बकरे इकला 12 रुपयाला.
हं. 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 हं.
तुझ्या घरामध्ये इकडल्या 2 सोड उतरंड्या, इकडल्या 2 सोड उतरंड्या आणि मधल्या उतरंडीचे वरी 3 मडके सोड आणि <coughs> चौथ्या मडक्यामध्ये
हं. हं. बरं. हं. हं.
12 रुपयाची गाठ बांधून ठेवलेली आहे मुक्ताबाईनं.
बरं.
गाठ बांधून 12 रुपयाचे ठेवले, त्याच्यातून 2 रुपये.
हं.
आता हो त्याला काय माहिती आहे, बकरे इकल्याला काय माहिती आणि इथं बांधून ठेवलेले काय माहिती महाराजा.
हां. हं. महाराजाला. हं.
मग आमच्या आजीनं काय म्हणायची, शाहूबाईनं,
हं.
अरे पांडुरंग्या नको रे, दे महाराजाला 2 रुपये दे रे.
हं. हां. हं.
होय माय, होय माय, मोडायचं बी नाही आणि द्यायचं बी नाही.
हं. हं.
मग असं काही म्हणीत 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 तिथून आला घरला, 1 रुपया घेऊन आला.
<laughs> हां. हं, हं. हं.
1 रुपया.
हं.
हे महाराज 1 रुपया.
हं.
नाही नाही म्हणला, 2 रुपये नाही.
हं.
आता जायकडे म्हणला म्हणा, 1 रुपया महाराजाने घेतला आणि तुला एकच बघ म्हणला,
हं. हं.
तुला एकच.
हं.
मग मीच एकटा झालो.
तुमचा जन्म झाला.
हां, आमचा जन्म नंतर झाला.
योगीराज निवृत्ती महाराजाच्या आशीर्वादाने.
आशीर्वाद.
बरं बरं.
हां,
मग तुमच्या वडिलांनी जर ₹2 दिले असते, म्हणजे एक भाऊ झाला असता.
दोन भाऊ असतात, भाऊ झाला असता.
हां, हां.
मग ते आमच्या आजीनं महाराज मी देतो 1 रुपया,
हं, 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 हं.
अशी सुवाच्या द्या आणि मी देतो महाराज.
नंतर. हं, हं,
आणि तसं करू नका, ते जरा किरपण आहे.
हं,
नाही नाही राहू जा, आता गेली गेली वाचा गेली, तुझा रुपया घ्यायना, तुझा रुपया घ्यायना घ्यायना म्हणून गेले.
हं, हं, हं,
हां, मग ते आमच्या माईची ते काही नाही, आज्याची ते काही नाही, माईच्या बापाची ते तिथे येत गेला.
हं,
ते मळ्यामध्ये केळी कापली.
हं,
केळी कापल्यावर ते आले आणि म्हणले आता मग त्या रुक्माबाई नाव होतं आमच्या आज्याच्या बायकोचं, आमच्या माईच्या माईचं, ते केळी कापले त्या गावामध्येच माहेर होतं.
हं, हं,
मग तिला म्हणला हे बघ हे भर टोपलं.
हं,
आमचा निवृत्ती मामा म्हणून होता मावळा, त्याला म्हणला निवृत्ती ते जरा सेवा बी करीत गेले निवृत्ती महाराजाबरोबर सेवा करावं राहो.
हं. हं. बरं. हं, हं,
निवृत्ती हे टोपलं भर आणि रुक्मा माईला पोटभर जेऊ घाल.
हं, हं, हं.
हां, म्हणजे गोड भात पोटभर जेऊ घाल, उरल्याला लेकरा बाळाला जेऊ घाल.
हां, हां. हं, हं,
ते टोपलं आणलं म्हणा भरून.
हं,
मग कुणा कुणाला जे काम करू लागते की नाही त्याला एवढा एवढा जा लेकरा बाळाला द्या, बायकायला द्या, याला द्या त्याला द्या म्हणून द्या.
हं, हं,
आणि देऊन आणून खाली पोटभर म्हणला म्हणून आता विठोबा तुझी बायको शिवा देते की
हं,
देते की नाही, तिला वावरात काढून दिलास की तिकडं दुसऱ्या वावरात.
हं, हं,
आता इथं निवृत्ती महाराजाचं तिथं भांडण लागत आहे, निवृत्ती महाराज सराप देते म्हणून म्हणलास की आता बघ बरं मला म्हण तुझी केळी, आता बघ केळी मला.
हं, हं, हं,
मग काय अशी होती न तशी होती म्हणला नाही, आता बघ बरं केळी म्हणला.
हं, हं,
केळी आता उकाने आल्याली, जे केळी जे भडकली ते बरोबर एका गड्याला एक फणी उचललं.
हं, हं. हां.
हां, एका गड्याला एक फणी उचलला मला. ही एवढी केळी पिकली, केळी पिकली.
हं,
मग निवृत्ती महाराजाचा आशीर्वाद होय म्हणून लागले, बाबा त्याचं काय आम्ही पानं दिले म्हणून काय वाईट झालं का, आपण चांगलं झालं.
हं, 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 हं.
अशा प्रकारची गोष्ट झाली बाबा.
बरं.
हां
त्याचं इतकं आता काय वागणं आहे त्यानं, त्याचं
बाबा बाबा ते गेलं.
हां, हां.
इतकंही नाही वागणं आता.
हं, हं.
सत्वा माणूस होता, देव सत्वा होता.
त्यानं कुणाचं फुकट काम करून घेतलं नाही
लय भक्त बरं हो.
हं.
महाराज.
सवळं फाडा म्हणा, टर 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 चोळ्या करून द्या कुंच्या
जे आता खंदारल्या चोळ्या करायच्या हे जे आता हे पैसे आलेले काही खायचे ना प्यायचे,
लेकरायले अंग्या.
हं.
लिंबाचा रस प्यायचा, हे याच्यावरच कुठं तरी एक रोजा दोन रोजा जेवण करायचे, चार रोजा.
हं. बरं.
आणि ते याच्यावर ते पैसे जमा करायचे 2 रुपये.
इकडे. हं.
तुमच्या मागं कुणाच्या मागं सनी असं तिथं जायचं आणि दे 2 रुपये हा घातावर म्हणे.
हं. हं.
आणि त्यानं द्यायना गेलं, आता तुझं घर हसत आहे बघ म्हणे.
हं.
तिथं काही ना काही व्हायचंच.
हं.
हां, त्याचा बोलच खाली जायचा नाही.
हं.
आणि ते 2 रुपये दिले, हां जाय आता चांगलं होतं बघ जाय म्हणे, असं होतं
बरं.
देवरूपच होता, पण आता कोण वागायला तितकं हे
ते
हो, हो, हो.
देवरूप.
महाराज की नाही. ते माणूस असा होय, अजून बी पोथी पुराणामध्ये ऐका, म्हणजे काय म्हणतात, देवानं पुढल्या अवतारामध्ये तुला भेट देतो.
हं. हं. हं.
एखाद्या संबंधाच्या काही गोष्टी असतात, देवाच्या असतात. कोण्या आता तुम्ही सेवा करायला, तुम्ही लय हे करू राहिल्या, महाराज मला काय असं काही देवाला जर मागणी मागल्या, बाबा या अवतारामध्ये आता काही नाही, पुढल्या अवतारामध्ये तुला मी भेट देतो म्हणून अशा काही गोष्टी आता पोथी पुराणामध्ये आहे.
हं.
आता हे सिद्धांत बोध जर ऐकलं तर सारा इळा खेळा निघते. कसं कसं त्या रूपामध्ये निवृत्ती महाराज होते या जगामध्ये.
हं. हं.
त्यानं कुणाला तर भेट जगामध्ये देतो म्हणून त्याची गेलेली आहे बाजू, त्याची बाजू ते वाचा गेलेली होय, म्हणून त्यानं देव अवतार घेऊन येऊन इथं भेट साऱ्या जगात भेट देऊन नीट करून गेला बिचारा, वाईट कोणाचं केला नाही.
हं. हं. भेट दिला, आशीर्वाद दिला.
हां, चांगला.